दहावी बारावीच्या परीक्षेदरम्यान पर्यवेक्षकांचे केंद्र बदलू नये अशी मागणी धुळे जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक मुख्याध्यापक शिक्षक व शिक्षकेतर संघटनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना जिल्हा निवेदनातून करण्यात आले आहे. शासनाच्या कॉपीमुक्त, भयमुक्त आणि कोणताही गैरप्रकार न होता परीक्षा सुरळीत पार पाडाव्यात या आदेशाचे आम्ही पालन करतच आहोत. मात्र परीक्षेच्या दरम्यान संबंधित शिक्षक व पर्यवेक्षकांना स्वतःच्या शाळेचे अध्यापन सांभाळून परीक्षा केंद्रावर जावे लागते. शाळा आणि परीक्षा केंद्राचे अंतर जास्त असल्याने शिक्षकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. म्हणून परीक्षेच्या काळात पर्यवेक्षकांचे केंद्र बदलू नये अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. याप्रसंगी शिक्षक व शिक्षक संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आम्ही धुळे जिल्ह्यातील सर्व माध्यमिक, उच्च माध्यमिक, कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक, त्याचबरोबर आमचे मुख्याध्यापक आणि शिक्षक कर्मचारी सर्व संघटनांचे पदाधिकारी प्रतिनिधी इथं आलेले आहेत की आपल्या धुळे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, माननीय जिल्हाधिकारी साहेब, की जे या दहावी आणि बारावीच्या होऊ घातलेल्या बोर्ड परीक्षेचे दक्षता समितीचे अध्यक्ष आहेत. परवाच्या दिवशी माननीय अध्यक्ष दक्षता समिती तथा जिल्हाधिकारी महोदयांच्या बैठकीचा वृत्ताचा संदर्भ घेऊन कालच्या दिवशी संध्याकाळी धुळे जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी माध्यमिक यांनी एक पत्र प्रसिद्ध केलं, ते गट शिक्षणाधिकारी आणि परिरक्षक स्तरावर, आणि त्यांनी शाळा शाळांना मुख्याध्यापक प्राचार्यांना ते कळवलेलं आहे. विषय असा आहे की या वर्षाच्या या परीक्षेसाठी दहावी बारावीच्या परीक्षा निकोप वातावरणात पार पाडाव्यात आणि म्हणून जे काही शाळा आहेत, ज्युनियर कॉलेज यांचं जे काही केंद्र आहे, संलग्न केंद्र, तर ते केंद्रावर त्यांना नियुक्ती न करता केंद्र बदलून दुसऱ्या केंद्रावर या संबंधित शाळांचे शिक्षकांच्या पर्यवेक्षक म्हणून नियुक्ती करण्यात याव्यात, असा त्या पत्राचा संदर्भ आहे. खरं म्हणजे आम्ही सर्व पदाधिकारी आणि शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणारे सर्वच मंडळी की आम्ही सुद्धा कॉपीला समर्थन करत नाही. कॉपीमुक्त, भयमुक्त आणि कोणताही गैरप्रकार होणार नाही अशी सुरळीत या दहावी आणि बारावीच्या बोर्डची परीक्षा पार पाडली पाहिजे या मताशी आम्ही सर्वजण सहमत आहोत. परंतु प्रत्यक्ष अडचणी एकच येतात की ज्यावेळेस या दहावी बारावीच्या बोर्डच्या परीक्षा सुरू असतात त्याच वेळेस शाळा आणि जे काही ज्युनियर कॉलेज ते पण सुरू असतात आणि अशा कालावधीमध्ये जर तो शिक्षक ज्याची पर्यवेक्षक म्हणून नियुक्ती केलेली आहे तो जर समजा दुसऱ्या केंद्रावर त्याची नियुक्ती असेल, ते केंद्र जर समजा 15, 20, 25, 30 किलोमीटर अंतरावर असेल आणि त्या केंद्राचे त्याला कोणत्याही प्रकारचं कार्यक्षेत्रावर काय अडचणी आहेत ते माहीत राहत नाहीत. यापूर्वी धुळे जिल्ह्यामध्ये घटना घडलेल्या आहेत की शिक्षकांचा सुरक्षिततेचा सुद्धा प्रश्न निर्माण झालेला आहे, हल्लेसुद्धा झालेत. हा विषय जरी बाजूला ठेवला तर दैनंदिन प्रशासनामध्ये शाळांना जी अडचणी येतात की त्या कालावधीमध्ये शाळा सुरू असतात, ज्युनियर कॉलेज सुरू असतात आणि अध्यापनाचं काम होत नाही, कारण केंद्र बदलून त्या शिक्षकाला प्रवास करून तिथं त्या नियुक्तीच्या ठिकाणी जावं लागणार आहे.
राहिला दुसरा मुद्दा की या परीक्षा कालावधीमध्ये पेपर संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेच शाळांमध्ये एक तर शिक्षक भरती रखडली असल्यामुळे शिक्षकांची संख्या कमी आहे आणि या शाळांच्या शिक्षकांना, ज्युनियर कॉलेजच्या या सर्वच शिक्षकांना की एक्झामिनर म्हणून आणि मॉडरेटर म्हणून, परीक्षक म्हणून आणि नियामक म्हणून त्यांच्या ड्युट्या बोर्डाला लावलेल्या असतात आणि तो जो काही ड्युट्या आहेत उत्तरपत्रिका तपासण्याचा, ते मॉडरेशन करायचं, तो टाईम लिमिट किंवा कालमर्यादित असं ते काम असतं. आणि तो शिक्षक जर दुसरीकडे सुपरविजनला गेला केंद्र बदलून तर तो शाळेत राहणार नाही आणि ते जे उत्तरपत्रिका तपासायचे आहेत तर विकेंद्रित मूल्यमापन पद्धतीद्वारे ते तपासायचे आहेत. म्हणजे शाळेमध्येच ते काम करायचं आहे, शाळेच्या पर्यवेक्षकीय यंत्रणेच्या समोरच ते काम करायचं आहे आणि तो शिक्षक केंद्र बदलून दुसऱ्या शाळेमध्ये जर पर्यवेक्षकाच्या कामासाठी गेला तर तो ते उत्तरपत्रिका वेळेवर तपासू शकत नाही, त्याचं मॉडरेशनही तो करू शकत नाही आणि पर्यायाने आपल्या विभागाचा निकालाला सुद्धा विलंब लागू शकतो. म्हणून आम्ही सर्वजण अगदी चांगल्या पद्धतीने या परीक्षा पार पाडू, कॉपी होऊ देणार नाहीत. भयमुक्त वातावरणामध्ये, कॉपीमुक्त वातावरणामध्ये गैरप्रकाराविना या परीक्षा सुरळीत पार पडतील.
प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.